साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या 11 वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायम दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक चैतन्य मिल्क अॅण्ड अॅग्रो फार्म. Mobile number 9689901512, 7350466073, 9022810300, 7028101444 Milk आणि 8378970644 Aqua. Chaitanya milk and agro farm, गट नंबर 114/1/1, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. पिशवी बंद दूध, ताक, तूप, पनीर, लस्सी, श्रीखंड, खवा, मावा कुल्फी, आईस्क्रीम, आम्रखंड आणि बरंच काही. चैतन्य मिल्क अँड ॲग्रो फार्म. माननीय श्री गणेश बाळासाहेब पाटील भांड, अध्यक्ष, चैतन्य उद्योग समूह.